ईडीने स्टे घेतला आहे. तो स्टे आम्हाला वकिलांनी सांगितलं आहे की हा स्टे आता तुमचा 1-2 तारखेमध्ये स्टे निघेल, तुमच्या जागा तुम्हाला मोकळ्या होतील आणि जागा विक्री करायला मिळतील, म्हणजे तुम्हाला ठेवीदारांना सगळे पैसे मिळतील. तसंच GIDC म्हणजे DIGC सुद्धा आम्हाला सांगितलं की तुम्हाला आम्ही 5 लाखात बसवतो, हे DIG आता म्हणते. आता आम्ही जेव्हा वर वर पण सूत्र हल्ली तेव्हा DIG आम्ही सांगितलं आता वेट आणि वॉच, आता थांबा जरा, हे DIGला आम्ही सांगितलेलं आहे. आणि ठेवीदारांना सांगितलं आहे की आता आपलं काम पुढे गेलेलं आहे, आपल्याला निश्चित आपले पैसे मिळतील, असा एक आशेचा किरण आम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंट मिळाला आणि म्हणून आम्ही सगळ्यांना हे सांगत आहोत.
पेण बँक मिळकतीला ईडी. पेण बँक संघर्ष समितीची आढावा बैठक 11 फेब्रुवारी रोजी संपन्न झाली. बुडीत पेण बँकेत प्रामुख्याने रायगड जिल्ह्यातील हजारो ठेवीदारांचे पैसे बुडाल्याने अनेकांना आर्थिक विवंचनेतून जावे लागले. 23 सप्टेंबर 2010 रोजी पेण बँक बंद पडली आणि गेल्या 14 वर्षापासून पेण बँकेचे रायगड जिल्ह्यातील सुमारे 1,98,000 ठेवीदार यांचे 750 कोटी ठेवी असलेले घामाचे पैसे परत मिळवण्यासाठी वाट पाहत बसले आहेत. ठेवीदारांचे पैसे मिळावे यासाठी गेली अनेक वर्ष संघर्ष समिती लढा देत आहे. बँकेची मिळकत विकून ठेवीदारांना त्यांचे पैसे मिळवून देण्याचा समितीचा मानस असतानाच बँकेच्या मिळकतीवर ईडी लागली असून अनेक वर्ष हायकोर्टामध्ये यासंबंधी लढाई सुरू आहे. या संदर्भात ठेवीदारांना लढ्याची माहिती देण्यासाठी आणि पुढील वाटचालीसाठी कर्जत शहरातील आंबेमाता मंदिर हॉल येथे बैठक पार पडली. यावेळी व्यासपीठावर पेण बँक संघर्ष समितीचे अध्यक्ष शिरीष विवरे खोपोली, सचिव चिंतामण पाटील खोपोली, सदस्य प्रदीप म्हात्रे अलिबाग, प्रदीप कदम मोपाडा, धनंजय देशमुख मोपाडा, मोहन सुर्वे कर्जत, प्रदीप शहा कर्जत आदी पदाधिकारी उपस्थित होते. ठेवीदारांसाठी विम्याची मर्यादा 2019च्या GRनुसार 5 लाख आहे. मात्र बँक बुडीत गेली त्यावेळी ही रक्कम 1 लाख होती. 5 लाख ठेवी विमा रक्कम वाढवण्याचे प्रयत्न सुरू असून तसेच प्रॉपर्टीवर असलेला ईडी बोजासंदर्भात हायकोर्टात निकाल ठेवीदारांच्या बाजूने लागला आहे. मात्र सुप्रीम कोर्टात ईडीसोबत प्रकरण सुरू आहे, अशी माहिती PK Jagtap DDR प्रशासकीय मंडळ सदस्य यांनी दिली. तसेच बँक प्रॉपर्टीला लागलेली ईडी ही 2009च्या नवीन नियमानुसार लागलेली आहे. त्यामुळे बँकेची 32.5 एकरपैकी फक्त अर्धा एकर ईडी नियमामध्ये बाधित होते. 32 एकर प्रॉपर्टीमधून ठेवीदारांचे पैसे देऊन उरतील एवढे त्या प्रॉपर्टीचे आजचे मूल्य आहे. ईडी केंद्रशासित संस्था असून सुप्रीम कोर्टात या विरोधात केस सुरू आहे, अशी माहिती शिशिर धारकर, संचालक पेण बँक यांनी दिली.
आम्ही सर्व पेण अर्बन बँकेचे ठेवीदार आणि खातेदार एकूण 1,98,000 ठेवीदार आणि खातेदार आहेत. गेल्या 10 वर्षापूर्वी बँक बंद झाली. लिक्विडेशनमध्ये काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता, पण त्यावेळचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी लिक्विडेशनवर रद्द केलं आणि आम्ही आत्तापर्यंत बँकेमध्ये टिकून आहोत.
रद्द केलं.
आजपर्यंत आम्ही अनेक संघर्ष केले, परंतु आम्हाला आशेचा किरण कुठेही सापडत नव्हता. पण आमचे कर्जतचे ठेवीदार मोहन सर्वे असतील, प्रदीप शाह असतील आणि इतर असतील, त्यांनी वरपर्यंत प्रयत्न केले आणि आमचं आत्तापर्यंतचा प्रवास संपतोय की काय असे आशेचे किरण आम्हाला सगळ्यांना दिसायला लागलं. 1,98,000 ठेवीदारांचे टोटल 750 कोटी आम्हाला येणं आहे आणि आमच्या जमिनी, आमच्या पैशातून घेतलेल्या जमिनी गेल्या मागच्या 2015 साली ज्यावेळेला नागपूरचं अधिवेशन झालं त्यावेळचे पंतप्रधान सॉरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर सुद्धा आम्ही हा प्रस्ताव मांडला होता. त्यांनी सुद्धा ईडी उठवण्याचा आम्हाला शब्द दिलेला होता, परंतु काही कारणास्तव अनेक अडचणी आल्या आणि तो प्रस्ताव उठला गेला नाही. आज आम्ही या अंबामाता मंदिर कर्जतमध्ये या ठिकाणी यासाठी जमलो आहोत की आम्हाला आशेचं किरण या वरच्या माध्यमातून आम्हाला लागलेलं आहे. अन्यथा जवळजवळ सर्व लोकांनी जवळ हातपाय गाळण्यासारखा प्रकार होता, पण कुठेतरी आशेचं किरण यासाठी लाभतो आहे की ठेवीदार आणि खातेदार यांचे घामाचे पैसे आहेत ते मिळावे असं केंद्रीय मंत्र्यांना वाटतं, म्हणून आज आम्ही आशेच्या किरणाशी सहमत आहोत. आमचे सचिव यापुढे बोलतील. गुरुजी.
23 सप्टेंबर 2010ला बंद झाली. तेव्हापासून संघर्ष समिती स्थापन करून आम्ही अनेक मार्गाने हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट आणि जिल्हा कोर्ट या ठिकाणी भांडत आहोत. आम्हाला हायकोर्टात बरेचसे आम्ही आमच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे, परंतु सुप्रीम कोर्टात हे केस पुन्हा गेल्यामुळे थोडंसं विलंब होत आहे. तसंच मध्ये ईडी आल्याने ईडीने त्या जागेवर हस्तक्षेप केल्यामुळे आम्हाला त्या जागा विकता येत नाहीत. हायकोर्टाने आमच्या बाजूने निर्णय दिलेला आहे, ठेवीदारांच्या पैशातून घेतलेल्या जागा असल्यामुळे त्या विकाव्यात आणि ठेवीदारांना पैसे द्यावेत. परंतु मध्येच हा ईडीचा प्रकार आल्यामुळे ते थोडंसं अडथळा निर्माण होतो आहे. आम्ही 14 वर्ष ही बँक हे संघर्ष करून ही बँक जिवंत ठेवलेत. आतासुद्धा बँकेच्या सर्व शाखा कार्यरत आहेत आणि आम्ही 14 वर्ष अनेक मार्गाने म्हणजे आंदोलने केली, रास्ता रोको केला, मोर्चे काढले आणि ही बँक जिवंत ठेवली आहे. आणि ह्या बँकेचा रेकॉर्ड असा आहे की आत्तापर्यंत MPID कायदा कुठल्याही बँकेला लागू नाही महाराष्ट्रात. तो पहिला कायदा पेण अर्बन बँकेला लागू झालेला आहे. तसंच या RBI RBIच्या विरुद्ध हायकोर्टाने निर्णय देऊन आम्हाला ठेवीदारांना 10,000 रुपये जसे 25,000 रुपये देण्याचे भाग पाडले RBIला. RBIचा इथं जे थोडंसं कमीपणा झालेला आहे, म्हणून RBI आमच्या बरोबर थोडंसं क्रॉस वागते. आम्ही RBIला सुद्धा हायकोर्टात पार्टी केलेली आहे. त्यामुळं RBIचा एक अधिकारी दोषी ठरला आहे, त्याला 6 महिने तुरुंगवास झालेला आहे. ही सत्य गोष्ट आहे. त्याने जे पैसे खाल्ले 1,23,52,000 रुपये, हे आम्ही हायकोर्टात सिद्ध करून दाखवलं आणि म्हणून त्याला हायकोर्टाने, सुप्रीम कोर्टाने हे 6 महिन्याची शिक्षा दिलेली आहे. असा हा आमचा संघर्ष समितीचा विजय. आणि आता आम्हाला एक आशेचा किरण दिसत आहे की आम्हाला ठेवीदारांचे पैसे निश्चित मिळतील आणि म्हणून हा खटाटोप चालला आहे. आम्ही ठेवीदाराकडून 500 रुपये देणगीसुद्धा घेतो आणि हे देणगी ठेवीदाराने स्वतःच्या सहमतीने देत. आज आम्ही जनरल सभेचा ठरावसुद्धा घेतलेला आहे की आम्ही स्वतःहून हे 500 रुपये संघर्ष समितीच्या खर्चासाठी, वकिली खर्चासाठी किंवा इतर खर्चासाठी आम्ही देत आहोत. दिल्लीचा जो स्टे आहे, ईडीने स्टे घेतला आहे, तो स्टे आम्हाला वकिलांनी सांगितलं आहे की हा स्टे आता तुमचा 1-2 तारखेमध्ये स्टे निघेल, तुमच्या जागा तुम्हाला मोकळ्या होतील आणि जागा विक्री करायला मिळतील, म्हणजे तुम्हाला ठेवीदारांना सगळे पैसे मिळतील. तसंच GID म्हणजे DIGG सुद्धा आम्हाला सांगितलं की तुम्हाला आम्ही 5 लाखात बसवतो, हे DIG आता म्हणते. आता आम्ही जेव्हा वर पण सूत्र हल्ली तेव्हा DIG आम्ही सांगितलं आता वेट आणि वॉच, आता थांबा जरा, हे DIGला आम्ही सांगितलेलं आहे. आणि ठेवीदारांना सांगितलं आहे की आता आपलं काम पुढे गेलेलं आहे, आपल्याला निश्चित आपले पैसे मिळतील, असा एक आशेचा किरण आम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंट मिळाला आणि म्हणून आम्ही सगळ्यांना हे सांगत आहोत.
अध्यक्ष या नात्याने एक गोष्ट सांगू इच्छितो की आज आम्ही हे सगळे या ठिकाणी जे जमलेलो आहोत, हे आमच्याकडे एक चांगला सोर्स तयार झालेला आहे आणि त्या सोर्समार्फत आम्ही आमच्या ठेवीदारांना सर्व पैसे 611 कोटी मुद्दल जे आहे ते सर्वच्या सर्व आम्ही लोकांना देऊ शकू असे आम्हाला आत्मविश्वास आहे. म्हणून आम्ही सगळे या ठिकाणी ठेवीदार आणि आमचे संघर्ष समितीचे पदाधिकारी या ठिकाणी आम्ही सगळे उपस्थित राहिलो आणि अंबा मातेच्या मंदिरामध्ये आम्ही आज हा ठराव मांडलेला आहे. आज दुपारीच ह्या ठिकाणी साखरपुड्याचा कार्यक्रम झालेला आहे. आता साखरपुड्यानंतर पुढचं लग्न असतं, लवकरात लवकर लग्न लागेल तसं आमच्याही लोकांचं ह्या ठिकाणी सगळं कार्यान्वित होईल एवढी मी मला मनापासून अपेक्षा म्हणण्यापेक्षा मला मनापासून खात्री आहे आणि म्हणूनच मी या ठिकाणी माझे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पेण बँक.